की पुस्तकातून आम्ही जेव्हा महात्मा फुले वाचतो किंवा वाचलेत तेव्हा आम्हाला त्यांच्या माहिती मिळते. हा सिनेमा जेव्हा बघायला वेळ जाणार ना तुम्ही, तर तुम्हाला त्याची अनुभूती मिळणार आहे, तो अनुभव मिळणार आहे की हा प्रवास कसा असावा आणि तुम्ही तुम्हाला स्वतःला कनेक्ट करणार आहे.
हो. हां.
ती दे दैवी नव्हते हो, देव नव्हते ना ते, ते तुमच्या आमच्यासारखी माणसं होती. आणि मग ही दोन माणसांची गोष्ट, एका नवरा बायकोची गोष्ट, हे आजही तुम्हाला कनेक्ट करेल आणि ही एक छान अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल प्रेक्षकांना या सिनेमातून. एक संवेदनशीलता आहे प्रत्येक ज्वलंत विषयाकडे पाहताना, ते पात्र लिहिल्यामुळे, ते वाचल्यामुळे, अभ्यासामुळे मी त्या चौकटीतून हे प्रश्न पाहायला लागलो. आणि आता मला वाटायला लागते की खरंच हा विषय कालबाह्य झाला काय? जेव्हा प्रश्न येतात तर मी नक्कीच म्हणेल हा कालबाह्य झालेला नाही आहे.
हं, हं.
कारण महात्मा फुलेंनी जे प्रश्न सांगितले होते, मांडले होते आणि ज्या प्रश्नांसाठी त्यांनी संघर्ष केला होता ते प्रश्न अजूनही तेच आहेत.
आजही ते प्रश्नात आहेत. त्याची उत्तरं नाही मिळालेली आहेत.
शिक्षणाचे प्रश्नसुद्धा तसेच आहेत.
अगदी बरोबर आहे.
त्यानंतर जाती व्यवस्थेचे प्रश्नही तसेच आहेत. तुम्ही आता पाहताय महाराष्ट्र त्याच विषयावरून पेटतोय, आंदोलनं होत आहेत.
येस.
त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे शेतकऱ्याचे प्रश्न ज्या जिव्हाळ्यानं मांडले होते तेही प्रश्न अजूनही, ती सारी प्रश्न अजून आभाळाला टांगलेली आहेत.
हं.
त्याच्यामुळे या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी सुद्धा हा सिनेमा मदत करेल, त्याच्या पुन्हा जाणीवा करून देण्यासाठी सुद्धा समाजाला सिनेमा मदत करेल. हा खूप ऐतिहासिक पौराणिक गोष्टी आम्ही सांगत नाही आहे. या सिनेमातून आम्ही तुमच्या, आमच्या आणि आजच्या सर्वांच्या गोष्टी सांगतोय, समाजाचे प्रश्न मांडतोय. अनुभव घ्या, ते खूप डोजिंग वगैरे वरतून काहीच नाही केलेलं आहे, पण त्याची जाणीव ना ती होते आणि पाहताना आतून हलवेल ते की नाही हे आहे.
हं.
आणि म्हणून भाषणातून किंवा पुस्तकातून जेवढं पोचत नाही ना, ते सिनेमा एवढं सशक्त माध्यम असते. कथानक, पात्र, संगीत या सगळ्यांचा जेव्हा एक बुके तयार होतो ना, तो प्रेक्षकांना आणखी पोचवतो, तो विषय आणखी पोचवतो.
हं.
विषय नक नश निश्चितच आहे. जेव्हा महात्मा फुले आपण म्हणतोय त्यावेळेला विचार पोचवणं हा उद्देश आहेच, पण केवळ विचार नाही तर त्या सिनेमाच्या भाषेतून तो विचार जेव्हा पोचतो तेव्हा तो अधिक प्रभावी पोचतो असा मला विश्वास आहे. आणि त्याच्यात आम्ही सर्व टीम सत्यशोधक निर्मितीत लागलेली ही यशस्वी झाली आहे असं मला निश्चितच अभिमानानं सांगावं असं वाटतं.
कला व मनोरंजन क्षेत्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.